पंचायत कार्यालय केंद्रेवाडी यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत असलेला हा उत्सव अगदी मोठ्या भक्तिभावाने अगदी प्रत्येक गावागावात साजरा होतोय. त्याच अनुषंगाने आज पंधरा ऑगस्ट आपल्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली, ज्यांनी बलिदान दिलं, त्या थोर नेत्यांच्या चरणी आज नतमस्तक होण्याचा दिवस आहे. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा दिवस आहे. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर नेत्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या मायभूमीला पारतंत्र्यातून मुक्त केलं. अशा या स्वातंत्र्यदिनानिमित्त त्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो आणि आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आहे. अगदी गावातील सर्व गावकरी बांधव, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी आजचा झेंडावंदन करण्यासाठी आपल्या गावचे आद्य नागरिक सन्माननीय सरपंच ज्योतिताई माधवराव केंद्रे यांच्या शुभ हस्ते आजचा ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न होईल अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि या पवित्र कार्यक्रमासाठी मी ताई साहेबांना विनंती करतो, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेची आपण विधिवत पूजा करून हा कार्यक्रम संपन्न करावा. Please welcome.